मतदानाला बाहेर पडा. मतदान हा तुमच्या हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं शस्त्र आहे. त्या शस्त्राचा वापर झाला पाहिजे, त्याच्याने लोकशाही मजबूत होते आणि लोकशाही मजबूत करण्यासाठी प्रत्येक माणसाने मतदान करावं. तर तुमचा सर्वात मोठा अधिकार आहे, कुठल्याही अधिकारापेक्षा मतदानाचा अधिकार हा सर्वात मोठा आहे.
सर, आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये अठरा टक्के मतदान झालेलं आहे. हा टक्का वाढवण्यासाठी मतदारांनी कसं सक्रिय झालं पाहिजे मतदान?
एक तर मतदार याद्या कधी सुधारतात, आपल्याला अजून किती वर्ष लागतील हा माझा प्रश्न आहे. आपण आधुनिक भारताचं म्हणजे आपण काय कॉम्प्युटराइज्ड, डिजिटल वगैरे सगळं म्हणतो आणि मतदारच याद्या व्यवस्थित नाही, मतदार मिळत नाहीत, मतदार नावं उलटी सुलटी झालेली असतात. इलेक्शन कमिशनला का म्हणजे का म्हणून ते सुधरत नाही मला काय कळत.
सर, एकीकडे प्रचार संपलेला आहे, पण या प्रचार दरम्यान अनिल देशमुखांवरती हल्ला असेल, विनोद तावडेंचा कालचं प्रकरण असेल,
हो.
एकंदरीतच सत्तेचा भयंकर माज आलाय, भयंकर माज. काल रात्री देखील माझ्या मतदारसंघात चार वाजेस्तोवर सगळेजण मोकाट फिरत होते पैसे घेऊन, मोकाट. अर्थात मीही फार काय अडवायला गेलो नाही, पण म्हणजे हे काय चालू आहे? पोलीस त्यांच्या संरक्षणार्थ फिरतायत, काय चालू आहे काय?
तर सुहास कांदेने देखील आता समीर भुजबळ
कोणाला
समीर भुजबळ यांना.
मीडिया समोर बोलतात की तुझं मर्डर फिक्स आहे, मर्डर फिक्स आहे बोलतात.
मर्डर करून टाकेल फिक्स.
घ्या, तुम्हीच बघा ना आणि तुम्हीच लोकांना दाखवा. सत्ताधारी पक्षाचे उमेदवार शिवसेनेचे, सत्ताधारी पक्षाच्या उमेदवार शिवसेनेचे हे जर डायरेक्ट खुनाचंच धमकी देत असतील तर आता आम्ही जॅकेट बिकेट घालूनच फिरलेलं बरं आहे आता महाराष्ट्रात. एक हेल्मेट, एक जॅकेट.
सर, अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी पैसे जप्त होत आहेत.
सर, काल ज्याप्रमाणे विनोद
काल सुद्धा नालासोपाऱ्याला अनेक काही विनोद तावडे,
ते रक्कम आमच्या इथे रक्कम जप्त झाली, जप्त केलेल्या रक्कमेतला पोरगा पकडला गेला आणि नंतर त्याला सोडण्यात आला.
सो
सर ज्याप्रमाणे
त्यामुळे काही
मतदारांना
विनोद तावडेंचं प्रकरण
काही बोलण्यात अर्थ नाही आहे. इतकं इतकं वाईट प्रशासकीय.
पण त्यामध्ये विनोद तावडे यांचं नाव चर्चेत होतं कालच्या प्रकरणात.
सर
विनोद तावडे त्याच्यात इन्व्हॉल्ड आहे, काही होणार नाही, पण काहीही होणार नाही.
सर ज्याप्रमाणे विनोद तावडेंचं कालचं प्रकरण पाहिलं, आज सकाळी सुप्रिया सुळेंवरती देखील आरोप केले गेले बिटकॉईन संदर्भातले.
बिटकॉइन संबंधातले आरोप हे अत्यंत हीन घाणेरड्या पातळीवरचे आरोप आहेत. मी तुमचा आवाज आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून आत्ता काढू शकतो. आत्ता आता नवीन पोरांना, नवीन जनरेशनला आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं नॉलेज आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून कोणाचंही मॉर्फिंग करता येतं, काहीही दाखवता येतं, त्याचं अगदी नग्न छायाचित्र देखील, त्याचा नग्न व्हिडिओ देखील काढता येतो. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करायचा आहे फक्त, बाकी काय करायचं.
तर सत्ताधाऱ्यांचा दावा आहे बहुमताने, या अगदी सीएमनी दावा केला.
बरं, सी एम डीसी
तर खऱ्या अर्थाने शेतकरी असेल, व्यापारी असेल, युवा असेल, आपल्याकडनं कशा प्रकारचा प्रयत्न असणार आहे पूर्ण?
महाविकास आघाडीच्या कमीत कमी एकशे साठ ते एकशे पासष्ट जागा येत आहेत असे संकेत महाराष्ट्रातून मिळत आहेत आणि आम्ही उत्साही आहोत, एक चांगलं सरकार देऊ असं वाटतं.
ओके.
ओके.